आता एक मोठी बातमी सध्या पुण्यातून समोर येते. पोलीस भरतीचा सराव करणाऱ्यांवर गावगुंडांनी मोठा हल्ला केलाय. पुण्यातील तळजाई टेकडीवरील हा संतापजनक प्रकार आहे. पोलीस भरतीसाठी मैदानी सराव करत असताना हा हल्ला करण्यात आला. मुलींकडे पाहून गावगुंडांकडून अश्लील कमेंट्स आणि शिवीगाळही करण्यात आला. पुण्याच्या तळजाई टेकडीवर काही मुलं मुली पोलीस भरतीसाठी मैदानी सराव करत होते. यावेळी 10 ते 12 गावगुंड तिथं आले आणि मुलींवर अश्लील कमेंट्स करत शिवीगाळ करत होते. यासोबत मुलांनाही मारहाण केली. गेल्या काही दिवसांपासून हे गावगुंड या मुलांचा पाठलाग करत असल्याचा आरोपही करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या गावगुंडांना पोलीस कशा पद्धतीनं तर रोहित पोलीस भरतीची तयारी करणाऱ्यांवर आता कशा पद्धतीनं कारवाई होणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पोलीस भरतीचा सराव केला जात होता आणि त्याचवेळी गावगुंडांनी हा हल्ला केला, मात्र नेमकं एकंदरीत प्रकरण काय?
अंकिता, खरं तर पुण्यातील तळजाई टेकडीवरती अशा प्रकारच्या पोलीस भरतीचा मैदानी सराव करण्यासाठी अनेक मुलं मुली जे आहेत ते सकाळच्या सुमारास जात असतात. एका अकॅडमीच्या माध्यमातून एक शिक्षक अशा प्रकारचा सराव जो आहे तो या ग्रामीण भागातून आलेल्या मुला मुलींचे घेत होते आणि त्या ठिकाणी जे आहे ते मागील काही दिवसांपासून त्या भागामधले स्थानिक गावगुंड असतील किंवा काही तालमीचे नावं समजतायत, मामासाहेब मोहोळ तालीम असेल किंवा हनुमान आखाडा असेल, इथले काही पैलवान जे आहेत ते या ठिकाणी आले आणि तुमची पोलीस भरती करण्याची लायकी नाही असं म्हणत काही मुलांना मारहाण करण्यात आली. तर काही दिवसांपासून सातत्याने तिथे पोलीस भरती करणाऱ्या मुली ज्या आहेत त्यांना अश्लील कमेंट करणं, त्यांना शिवीगाळ करणं असे प्रकार जे आहेत ते तिथं होत आहेत, अशा प्रकारची माहिती त्या मुलींकडून देण्यात आलेली आहे. सध्या आज सकाळच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. आज 10 ते 12 गावगुंड पैलवान जे आहेत ते त्या ठिकाणी आले आणि त्यांच्या माध्यमातून शिवीगाळ करण्यात आली आणि काही मुलांना शिक्षकांना जी आहे ती मारहाण करण्यात आली, मुलींना अश्लील कमेंट करण्यात आले आणि त्यानंतर आता हे सगळे मुलं सहकारनगर पोलीस स्टेशनला जाऊन थांबलेले आहेत आणि या सगळ्यांवरती जी आहे ती कडक कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी या विद्यार्थ्यांकडून, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थिनींकडून जी आहे ती केली जाते.
निश्चित
मात्र आता पुणे पोलीस याबाबत काय कारवाई करणार आणि हे नेमके कोण होते आणि यांचा हे सगळ्या मागे करण्याचा उद्देश काय होता हे पुणे पोलीस शोधतायत का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच रोहन, आता या प्रकरणी पुणे पोलिसांच्या भूमिकेवर सगळ्यांचंच लक्ष असेल.
अंकिता.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.